जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर मागील गेल्या चौदा ते पंधरा दिवसापासून आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्ह्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत अधिकारी व कर्मचाऱ्यांचे बेमुदत काम बंद आंदोलन सुरू असून, आज या आंदोलनाने वेगळेच वळण घेतले असून, काम बंद आंदोलनाच्या आज सोळाव्या दिवशी आरोग्य विभागाच्या आंदोलकांनी शासनाच्या प्रतिकात्मक पुतळ्याच्या प्रेताची अंतयात्रा काढत शासनाचा निषेध केला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत असलेले अधिकारी व कर्मचारी यांच्या आंदोलनाचा आज सोळावा दिवस असून, शासनाकडून आंदोलनाची दखल घेतली जात नसल्यामुळे आज या आंदोलकांनी नंदुरबार जिल्हा परिषद कार्यालयासमोर शासनाची प्रतिकात्मक पुतळ्याच्या प्रेताची अंतयात्रा काढली आहे. या आंदोलनामुळे जिल्ह्यातील दुर्गम भागातील आरोग्य सेवेवर मोठा परिणाम आता दिसू लागला आहे. राज्य सरकारने लवकरात लवकर आंदोलकांच्या मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा येणाऱ्या काळात अतितीव्र असा आंदोलन करण्यात येणार असल्याची भूमिका आंदोलकांनी घेतली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जाता मना दादा, मना दादा, मनी बदली धोरण तरी पूर करीने जाता, सुसूत्रीकरण तरी कर.
आज आम्ही राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत सर्व कंत्राटी अधिकारी व कर्मचारी अ, आज अ, अ, आंदोलनाचा अ, सोळावा दिवस असून शासनाला आम्ही अ, कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित करण्यासाठी अ, निवेदन दिलेलं आहे. त्यानुसार जो जी आर निघालेला आहे चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजीचा, त्या जी आरच्या अनुषंगाने अन- अंमलबजावणी होण्याकरिता अ, शासनाला अ, आठवण करून देण्याकरिता आम्ही अ, आंदोलन करीत आहोत. अ, जवळपास सतरा महिने होऊन झाले जी आर निघून, तरी पण अद्याप अद्यापपर्यंत अ, समायोजन कोणत्याही कर्मचाऱ्याचे झालेले नाही. त्यामुळे आम्ही आंदोलनाचा हा पवित्रा घेतलेला आहे. तरी अ, आपल्यामार्फत हेच विनंती आहे की शासनाने तत्काळ आमचे जी आरची अंमलबजावणी करावी. हे मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही दहा तारखेपासून अ, साखळी उपोषणाचं अ, हे केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे. अ, त्यानंतर साखळी उपोषणाने जरी नाही सॉल्व्ह झाला प्रॉब्लेम, तर आमचे काही अ, राज्यस्तरीय समन्वयक आहेत व काही जिल्ह्याचे पण आहेत, ते आमरण उपोषणाला सुद्धा बसणार आहेत. आज शासनाने फक्त एवढंच सांगितलंय की तुमची कारवाई सुरू आहे, परंतु अद्यापर्यंत काय कारवाई सुरू आहे ते कुठल्याही प्रकारचं शासनाने एक्सपोज केलेलं नाही किंवा कळवलेलं नाही आहे कर्मचाऱ्यांना.